जय गजानन श्री दासगुरु विरचित श्री गजानन महाराज स्तोत्र हे सर्व शक्ती हे जगदोद्धारा जगतपती साय वावे सत्वती या लेकरा कारणी, जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य तु क्या पुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा तू निरंजन निराकार तूच अवधूत दिगंबर साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तुचकी जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे दासगनुस आता पावे हीच हाये याचना तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्री केदार महाकाल तेवी ओंकार तू रे त्र्यंबकेश्वरा भीमाशंकरा मल्लिकार्जुन नागनाथ पार्वती रमन श्री गृणेश्वर म्हणून वैरुळ गावी तूच की तूच परळी वैजनाथ निधी तटाला तूच स्थित रामेश्वर पार्वती पार्वतीकांत सर्वसंकट निवारता हे कृपार्नवा नारायणा महाविष्णु आनंद घना हे शेषशाई परिपूर्णा वामना रघुपते तू वृंदावनी श्रीहरी पाण्डुरङ्ग पण्डरि परी वेङ्कटेश तु गिरिवरी पुरी माजे जगन्नाथे द्वारे से नन्दन नंद नाम तुज कारण जैसे भक्ता इच्छीले तट तटविहारा या गजानन स्तोत्रा सहाय करा हे च मागे पसर पदा तुज विठले दासगणु गजानन जे जे स्वरूप काही ते तुक्या विन वेगळे नाही दत्त भैरव मार्तंड तेही रूपे तुझी अदुक्षजा। या सर्व कारण, आदर मी करी वंदन माझे त्रिताप करा हरण हेच आहे मागणी हे महालक्ष्मी कुलदेवते कृपाकटाक्षे लेकराते पायी दास गणुते हीच तुझला प्रार्थना आता श्री शंकराचार्य गुरुवर देवीनाथ मच्छिंदर निवृत्तीदास ज्ञानेश्वर समत सज्जन गडीचे हे तुकारामा महासंता तुझ लागे दंडवता करीतो होई मला त्राता नाही ऐसे म्हणू नका हे शिर्डीकर बाबा साई लेकरांसाठी धाव घेई वामनशास्त्री माझे आई माझी उपेक्षा करू नका हे शेगावीचा गजानना महासत्ता आनंद घणा तुला येऊ दे काही करुणा या अजान दासगणची तुम्हा सर्व प्रार्थून करीतो हे लेखन माक्या चित्ती म्हणून वास आपन करावा जे जे तुम्ही वदवाल काही ते चलही कागदी पाही। स्वातंत्र्यता मजला नाही मी पोषण तुमचा असे माघमासी सप्तमीस वद्य पक्षी शेगावात तुम्ही प्रगटला पुण्य पुरुष पंथांची या माझारी उष्टा पत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून मिळाले की नाम भिमान पिसा पिसा ऐसे तुम्हा उगी न वाढावी महती म्हणून ऐसे केली कृती तुम्ही साच गुरुमूर्ती बसाया कारणी परिविचारवंत जेज्ञानी ते तुम्हाला पाऊनी भ्रमा हात फळी देऊनी पाय तुमचे वंदितात बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर सारुण दूर शरण आले तुम्हाला बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिले काही दिवस तेथे ते जानराव देशमुखास मरत असता वाचविले केवळ पाजून ह्या तीर्था आपुल्या पदीचे समर्था तुझ लागे दंडवता असो आमचा वरचेवर वर तुझी आलीला निधीचा नच लागे पारसाचा टिटविने सागराचा अंत कैसा घेववेल पीतांबरा देवनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला जलते हो आना विन्याला, तहान लागली म्हणून पिताबराशी बजाविले ओंजळीने पाणी भले न पाहिजे तुवा भरले या माझिया भोपयात जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा यात अंतर करू नको तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते नाल्या लागूनी विश्वास ठेवलो निया वचनी ऐसे केले पितांबरे नालाची या जलास तुंबा तो लाविता सरसी आपोआप त्या ठायासी भव्य काच पडली की तुंबा त्यात भरत आला ऐशी तुझी अगाध लीला ती साच वर्णन्याला शेषई इथ वाटते सोमवारी प्रदोषासी आपण व्यमकेशी दिसतसा महाराजा यात नवलना तिळभर काकी तूच शंकर रमावर हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच हात की तुझे स्वरूप यथातथ्य मानवासी नाही कळत म्हणून पळती भ्रमात मायावध होतकालाची वेळी संपली होती दिवासई जानकी राम देईना मुळी विस्तव तुमच्या चिलमीस जानकी राम सोनार बागेसरीचा वैश्वानर दावयासी कुरकुर करू लागला असे की ते अंतर्ज्ञानी जाणून कौतुकदाविले करून चिरीम विस्तवा वाचून पेटून या दाविली सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे वदला, म्हणून येता झाला राग भगवंता कारणे चिंचवने ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य अवघे टकमका पाहती नाका पदर लावती सांगती हे चिंचवणे खाऊ नका मग जानके राम म्हणाला साधू सविस्तव सा ना दिला त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य हा गजानन मग तात्काळ उठून वेगेसी आला बंकटलाल सदनासी हकीकत सर्व केली निवेदन बंकटलालाच्या वशिल्याने चरण धरिले सोनाराने अनन्य भावे भक्तीने गजाननाचे तेवा गुरुराया अंतर मऊ आपले साचार तेच का हो केले कठोर मज विषयी समर्था आता या चिंचवण्यासी हात लावा पुण्यराशी त्या विनमी सदनासी न जाय तेथून ऐकून तेरा चिंचवण्याशी लाविले करा या परी जानकीर तेच झारा झरा अमृताचा विबुधव या परी जानकी राम शरणा आला अखेर आपुल्या पदाला चंदू कृतात केला खाऊन दोन कानावले माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण हे होता साचा त्यास बोध अध्यात्माचा तुम्हीच एका केला गांती त्यांची उठविली प्रपंच माया तोडिली मोक्ष पर्वणी लाधली तया माधवा कारणे ऐसे आपुले महिमान श्रेष्ठाय सर्व पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडती, वसंत पूजे कारण धनपाटी ब्राह्मण आनविलेत विलेत आपण ऐन वेळी ते दा आपणासी नेले खावया मक्यासी आपुलिया आपुलिया मयासी आग्रह करुणी मोह होते मयात मदमाशांची भव्य सत्य ती पेटविता आगती प्रत उठती झाली निजलीले। मधमाशाशी पाहून लोक करीती पलायन भय जीवाचे दारुण हाय की प्रत्येकाला निर्धास्त बैसता झाला मयात मधमाशा अतोनात बसल्या तुमच्या अंगावरी लोक दुरुन पाहती होय छाती तुम्हा सोडावया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून बंकटलाल दुःखी झाला पाहून त्या माशाला त्याने मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा काही वेळ गेल्यावर तुम्ही आज्ञा केली खरी मधमाशाच जाया दुरी ते अवघ्यानी पाहिले आपल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर बंकट म्हणे आणवितो काटे काढावया काकी मदमाशांचे काटे रुतले असतील मोठे ते लपून बसते बेटे स्वामी अवघ्या शरीरात म्हणून ते काळा याला सोनार तो एठाया आपण म्हणाला तो वाया हा त्रास घेऊ नका योगशास्त्र येते मला मी योग बले काट्याला बाहेर काढितो त्याजला सोनार कशास पाहिजे ऐसे वधून कुबक केला ते दवा की आपण भला तेने बाहेर काट्याला पडणे अवश्य झाले की हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी कारणे त्यावर हे जीवाण गटकावर बैसा या वृक्षावर आता कोणास चावू नका संकल्प बंकट लालाचा पूर्ण करणे हाय सोहळा मका सेवनाचा त्याचा होऊ द्या पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेलात तर संकट येता नाही कोणी तारिता हे ध्यानी धरा लाडू पेडे खावयास लोक जमती विशेष परिसाय संकटास कोणीही करीना हे तत्व ध्यानी धरा ईश्वरासी अपुला करा म्हणजे सफल होय खरा तुमचा कि संसार ऐसा उपदेश भक्तांप्रती साच केला तर गुरुमूर्ती एका मुखे करू किती मी आपुले वर्णन कृष्णाजीचे मयात दांबिक गोसावी आले बहुत जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला त्या गोसाव्याच्या ब्रह्मगिरी महंत आणला वाटेवरी जो जळ त्या पलंगावरी तुम्हा जवळ ना बैसला चौकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुक अति वाटले सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण अग्नीचे ते अग्निपण चांदण्यापरी केले तुम्ही कर हरिदासाचा घोडा हत अति द्वाडसाचा तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात घोडा आज्ञेत वागला तो, तो सर्वांनी पाहिला अशक्य काई आपणाला नाई उरले जगात अडगाव आकोले गावात कावळे शिरता भंडाऱ्यात आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करुणी अजूनपर्यंत कावळा ऐना एकही संत जे वदतील काही खोटे हाय कोठून प्रखर असून उन्हाळा निर्जनशा काननाला ऐन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव अकोलेच्या रानात सर्वे नंबर बावन्नात एका शुष्कडा बनविली तुम्ही पुष्क भक्त पितांबर कृपा होती त्याचे वर, अधिकार थोर आपण बनविला प्रत मिळाला ज्योत बेद काय न तेथे उरत खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी जागला वटलेल्या आंब्याला त्याने पाला कुंडोली गामाला हे कृत्य झाले की भीमा अमरजा संगमासी क्षेत्र गांगा पुरासी पर्णे फुटली टोन प्यासी नरसिंह सरस्वती कृपेने तेच कृत्य कोंडोलि ते करविले पितांबरा हाते आपण गुरु गुरुमूर्ते हे स्वामी समर्था वद्य पक्षात माघमासी सोमवतीच्या पर्वासी क्षेत्र क्षेत्रमुकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात पाणी येऊले लागले आत नाव बुडू लागली त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रवाह आपुला हो नौकाठास लावली नर्मदेने आणून भली आपण आवंदून गुप्त झाली हे बहुतानी पाहिले त्र्यंबक पुत्र कवराचा आपुला भक्त होता साचा जो अभ्यास करीत असे कांदा भाकर आपण गोड फार पदार्थ सारून या दूर इतरांनी आणलेले जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वां सोडून या भक्षण करी विदुर कन्यांचे तैसेचा आपण केले कवराचे अन्न भक्षिले खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहा महाराजा गंगा भारती तया फुटली तो त्रासून जीवाप्रती आला असता आपणाकडे लोक अवघे तिटकारा करू लागले त्याचा खरा कोणी न देसी त्यास थारा रोग भये करुण त्या गंगा भारतीस येऊ न देती दर्शनास कोणी आपल्या शिगावास ऐशी स्थिती तया तयाप्रत मिसळू नकोस लोकात त्रास न द्यावा यत्किंचित, तू समर्था कारणे तू गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनासी दोही ठेवता पायासी, मारिले आपण तयाला थोबाड झोडिले दोन्ही हाते लाथ मारून कमरेते उलथून पाडीला रस्त्याते थुंकून त्यांच्या अंगावरी बेडका पडता अंगावर गंगा भारती हर्षला फार मने आता होईल दूर व्याधी माझी निसंशय जो बेडका होता पडला तोच त्याने मलम केला अवघ्या अंगास लाविला चोळ चोळ निण्या निजते ऐशारिती सेवा करीत राहीला गोसावी शेगावात त्याच्या महारोगाप्रत आपण केव निवटीले तुमच्या कृपेची अमृत तेही फिके पडे ऐसा महिमा अगाध कोणतेही संकट जरी एवढ पडले भक्तावरी ते निज कृपेने करिता दुरी आपण साच दयाळा संकटी खंडू पाटला प्रत आपण देवन कृपेचा हात न्यायाधीशांचे कचेरीत निर्दोष त्यासी सोडिले बाळकृष्ण रामदासी होता बाळापूर ग्रामासी त्या माग्य सी, दर्शन घडविले, दिसावा गजानन घटके तुर्याजी पंत नंदन घटके तजन ते गण गण घटकेत जय जय रघुवीरसे तेथे बाळकृष्ण गोटाळला अखेर ओळखून आपणाला समर्थ म्हणून नमस्कार केला काय लिला वाण संत अधिकारे समान न तेथे अधिक न्यून जैसे भक्तांचे इच्छी मन रूपे दिसती तया गनेश दादा खापरडे उमरावतीचे ग्रहस्थ बडे कृपादुष्टिनी त्याकडे पाहिले आपण सर्वदा त्या खापळ्याला वराड प्रांती अनभिषिक्त राजा बोलती राष्ट्रोधराची तळमळती होती का कोठे ना आले अपयश त्याला हा तुमच्या कृपेचा महिमा झाला तुम्हीच कृपा केली तर अर्जुनाला भगवत गीतेचा उपदेश केला ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडिले पार्थ देवाचा भक्त जरी राईला वनवासा भीतरी बारा वर्षे कातरी ऐसे भागवत सांगतसे भगवंताचा वशीला, प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला तैसेच झाले टिळकांचे संत कृपा असून शिक्षा झाली दारुण ब्रह्मदेशी नेऊन मंडल्याशी ठेविले त्या सोते त्या स मडाल्यात केला ग्रंथ जो आबाल वृद्धाप्रत मान्य झाला सारका कोलट करा हाते भला आपण होता पाठविला भाकरेच्या प्रसादाला मुंबईत टिळका कारणे फळे त्या प्रसादाचे गीता रहस्य साचे, भाष्यकार गीतेचे हे सावे झाले की पहिले शंकराचार्य गुरुवर दुसरे रामानुजाचार्य थोर मध्व वल्लभ त्यानंतर भाष्यकार झाले पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली जी मस्तके धारण केली अवघ्या नंतर एक दोन झाले पुरीना आली सर त्याना ज्ञानेश्वर माउलीची वामनाची यथार्थ दीपिका तैसा सगीता नव देखा ही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर त्या टिळकांचा अधिकार वानाया मागील टीका समयानुसार अवतरला या, समया या भूमीवर तैसाचा हाई प्रकार या गीतार्ह त्या लोकमान्य टिळकांवरी आपण कृपा केली खरी म्हणून तयाचा झाला करी रहस्य महाग्रंथ खामगावे डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा आपण नेऊन दिला तखरा ब्राह्मणाच्या वेशाने ज्या योगे व्याधी त्यांची समूळ हरण झाली साची तुम्ही काळजी भक्तांची औरात्र वाहतसा कन्या हळदी मायाची बायजा मुंडगावची, ही तुमच्या कृपे जनीची समता पावती झाली सी वरदहस्त बायजा तुम्ही ठेविता निर्धारी तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कुटेने मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला ती येता दर्शनाला व्याधी दुर्दर हरली तुम्ही सद्भक्त तुम्ही भेटविता रुक्मिणी पती नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे एकेवेळी आपणाला गोपाळ बुटी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून गोपाळ गोपालबुटी श्रीमंत भारी हजार पंक्ती त्यांचे घरी उठू लागल्या वरचे वरी केवळ आपल्या प्रित्यथ इकडे शेगाव सुने पडले प्रेतवत दिसू लागले मुखी तेज नाही उरले मुळीच पाटील मंडळीच्या शेगावीचे पुष्कळ जण आले नागपुरा जाऊन परी न झाले दर्शन समर्थाचे कोणाला चौक्या पहारे सवोवार कडे कोट होते फार समतांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला संतीला भक्त घेऊन शेगाव ची आला सीता बर्डीसी गोपाळ बुट्टीच्या सदनाशी तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले दोन चार शिपायाने पाटलाला जरी होता अटकाव केला परी तो न त्याने जुमानेला बळकट होता म्हणून हरिपाटील शिरला आत गडबड झाली तेत बहुत तुम्ही धावून त्याचा हात की प्रेमाने। जैसे वासरासे पाहता गाय धावे पुण्यवंता तैसे तुम्ही समर्था केर्त घरी बुटीच्या गोपाळ बुटी धावता आले हरिपाटला विनविते झाले पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे भोजनोत्तर समर्थाला जागेऊन येऊन शेगाव आला तो हाय भक्तीस विकला शेगावकरांच्या निःसंशय सर्वांचे झाल्या भोजन हो आपण निघाला तेथून आशीर्वाद तो देऊन गोपाळ कुटुंबाला त्या पाटील हरिवरी कृपा आपुली अत्यंत खरी श्री कल्याण स्वामी परी सेवेस आपल्या तत्पर तत्परजो हरिपाटला कारण स्वामी तुमचे द्वय चरण हे च जोडले ऐसे वाटत कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत गुरुराया या शेगावात शेगावाचे भाग्य मोठे श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती ऐशा जगमान्य विभूती आल्या आपल्या दर्शना जरी आपण देह ठेविला तरी पावतस भाविकाला याचा अनुभव रतन साला आला हाय दयानिधी रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ त्याची तुम्ही आळ गोसाव्याच्या रूपाने बोरी बंदरावरी जा लक्ष्मण हरी त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाणी तुमच्या पार कोणा न लागे तिळव मुंगी मिरु मांदार आक्रमण कैशी करी टिटवीचा सागर शोषवेल लाचार हाय सर्व बाजूनी आपली महाकवीच पाहिजे झाला मजसारख्या घुंगुरड्याला ते साधने कठीण का असे परिस तो सुवर्ण करी लोखंडास उर्वे त्याच्या ठाई दोष लोपनाचा तुला हो आपुली लिला कस्तुरी मृत्तिका खरी परिमान पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीचा, माझे भाग्य धन्य धन्य म्हणून पाहिले चरण आता न द्यावे लोटून परत दास गणुला सर्वदा सांभाळ माझा करा दैन दुःखा ते निवारा भेटवा मशी शारंग धरा भक्त बापूना चापरी आपल्या कृपे करुण सानंद राहो सदा मन सर्वदा घडो हरिस्मरण तैसेस सांगत सज्जनांसी, अव्यात वारी पंढरीची मम करे व्हाबी साची आवड सगुन भक्तीची चित्ता ठाई द्या अंत घोडो घोडा तेरी या विनाशा नाई दुसरी स्मृती राव जागृत खरी भजन हरीचे करावया भजन करिता मोक्ष घडो देह गोदा तेरी पडो सद्भक्तांशी जडो दासगुरूंचा सर्वदा ते मला द्यावे, तैसे लोकांचे द्यावे पुरवावे आर्थ गुरुवरा मनोभावे जे या स्तोत्रा पठतील या स्तोत्राचा पाठ जेत भाव होईल तेत तेथ तेथे न राहो कदा दुरित इतुलेही दयाळा पाठ पाठका उत्तम गती तैशी संतती संपत्ती धर्म वासना त्याच्या ठेवा जागृत निरंतर भूतवादा पटका वाढवा हे स्तोत्र ना अमृत होईल अवघ्या भाविका प्रत हेल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविला मोठ्याने करुण गर्जना व्हावे साधू गजानना शेगावाच्या योगीराना सर्वदा पावो तुम्हा ते सद्गुरूने चित्तास पहा माझ्या करुणवास बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिता कारणे या ते असत्य मानल्यास सुखासा तो होईल नाश भोगी तरहाल संकटाच वरचे वर अभक्तीने हभक्ती ती दूर करा गजाननाशी मुळी न विसरा त्याच्या चरणी भाव धरा म्हणजे जन्म सफल होई स्तोत्रपटकांची आपदा निमेल की सर्वदा दृढ धरापदा गजानन वाचे चाणता गजानन व्याधी जाती पळून जैसे व्याघ्रा पाहून कोल्हे लांडगे पळते की पाठका भूमीवरी कोणी न राईल पहावैरी अखेर मोक्ष त्यांच्याकरी येईल की निसंशय शके अठराशे अडुसष्टात श्री क्षेत्र शे गावात समाधी पुळे मंडपात पहा फाल्गुन फाल्गुनवद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी स्त्रोत गेले कळसासी श्री गजाननाच्या कृपेने शांती शांती त्रिवार शांती असो या स्तोत्रा प्रती स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा मने दासगण श्री हरिहरपणस्तू शुभं भवतु शुभं भवतु शुभं भवतु इति श्रीसन्त गजानन प्रार्थनास्तोत्रसमाप्त ब्रह्माण्डनायक राजादिराज वेदप्रतिपालक सन्त श्रीशेगाववासी गजानन महाराज की जय